नमस्ते, KM Gurukulam ह्या माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण हॅड आणि V3 वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहूया. प्रथम आपण क्वेश्चन कसा बनवायचा ते पाहूया. वाक्याच्या सुरुवातीला आपण हॅड घेतलेला आहे, त्यानंतर कर्ता आणि त्यानंतर V3 organised. Organised म्हणजे आयोजित करणे. Had he organized a program? त्याने कार्यक्रम आयोजित केलेला होता का? Yes, he had organized a program. हो, त्याने कार्यक्रम आयोजित केलेला होता. No, he had not organized a program. त्याने कार्यक्रम आयोजित केलेला नव्हता. Had she visited there? तिने तिकडे भेट दिलेली होती का? Yes, she had visited there. हो, तिने तिकडे भेट दिलेली होती. आणि जर नसेल तर no, she had not visited there. आता इथे आपण कर्ता चेंज करून पाहूया. Had I organized a program? मी कार्यक्रम आयोजित केलेला होता का? Yes, you had organized a program. हो, तू कार्यक्रम आयोजित केलेला होता. No, you had not organized a program. तू कार्यक्रम आयोजित केलेला नव्हता. Had they organized a program? त्यांनी प्रोग्राम आयोजित केलेला होता का? Yes, they had organized a program. त्यांनी प्रोग्राम आयोजित केलेला होता. आणि नसेल तर no, they had not organized a program. त्यांनी प्रोग्राम आयोजित केलेला नव्हता. Had we organized a program? आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला होता का? Yes, we had organized a program. हो, आम्ही कार्यक्रम आयोजित केला होता. No, we had not organized a program. आम्ही कार्यक्रम आयोजित केलेला नव्हता. Had he visited there? त्याने तिकडे व्हिजिट केलेली होती का? Yes, he had visited there. हो, त्याने तिकडे व्हिजिट केलेली होती किंवा भेट दिलेली होती. आणि जर नसेल तर no, he had not visited there. त्याने तिकडे भेट दिलेली नव्हती. Had we visited there? आम्ही तिकडे व्हिजिट केलेली होती का? Yes, we had visited there. आणि जर नसेल तर we had not visited there. Had you visited there? तू तिकडे भेट दिलेली होती का, असं जर कोणी विचारलं तर yes, I had visited there. हो, मी तिकडे भेट दिलेली होती. आणि नसेल तर no, I had not visited there. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हॅड आणि V3 वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहिले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.